गोकुळामध्ये आज एक वेगळीच हवा वाहत होती. पानांवरून झुळूक खेळत होती, गायी मंद स्वरात हंबरत होत्या आणि सगळीकडे एक कोवळं, मखमली शांत वातावरण पसरलं होतं. या शांततेतही एक गोड उत्सुकता होती, कारण आज पुन्हा एकदा आपल्या लाडक्या बालकृष्णाने काहीतरी नवं करणार हे सगळ्यांना जाणवत होतं. त्याच्या कारस्थानी नजरा, भात्यातल्या चांदीसारखी चमकणारी चोटी आणि ओठांवरचं ते निरागस हसू पाहता क्षणी मन मोहून टाकणारं. आजचा दिवसही याला अपवाद नव्हता. गोकुळात तक्रारींचा पुन्हा एकदा पाऊस पडला होता. यशोदा माई, तुझो कान्हो आमच्या घरातलं सगळं लोणी घेऊन पळाला. माई, आमच्या लोणीच्या हंडीत तर हाताचे ठसेही आहे. अगं, माझ्या घरी तर उखड्या दारातून आत जाऊन लोणी घेऊन बसलाय. गावक्यांच्या अशा तक्रारी ऐकून यशोदा आईने मनात एक ठाम निर्णय घेतला. आज कान्हाला रंगेहात पकडायचंच. त्या शांतपणे घरातल्या ओसरीत बसल्या, हातात मृदू पण कठोर वाटणारी काठी आणि अंगणात टांगलेलं लोण्याचं हंड. दरवाजामागे लपून त्या कान्हाची वाट पाहू लागल्या. थोड्याच वेळात हलके पावलांचे आवाज, एक छोटी चोटी हलताना दिसली. ते सोनेरी पैंजण मंद आवाजात वाजत होते. कृष्णाने इकडे तिकडे पाहिलं. आई नाहीये, आता मौका आहे. तो हळूच मांडवाच्या खांबावर चढला, चारी बाजूंनी नजर फिरवली आणि लगेच हात वर करून हंडा पकडला. त्याचं ते चमकणारं हसू जणू काही संपूर्ण जगाला सांगत होतं की मी आलो आणि मी जिंकणारच. हंडा मिळताच कान्हाने हात आत करून लोण्याचा ढीगभर भाग उचलला. मऊ लोणी त्याच्या हातावर चमकत होतं. तो ते लोणी तोंडात घालणार इतक्यात, कृष्णा! यशोदा आईचा आवाज गडगडाटासारखा झाला. कान्हाचे डोळे मोठे झाले. त्याने हातातून लोणी खाली पडू न देता थोडंसं बाजूला धरलं आणि आईकडे पाहत निरागसपणे म्हणाला, आई, मी काही नाही केलं. यशोदा आईने हात पकडत म्हटलं, मग हे काय, अंगभर लोणी का? कृष्णा भानगडीत अडकला. डोळे मोठे, चेहरा पांढरा आणि मग अचानक त्याच्या ओठांवर एक टुमदार, गोड, देवदूतासारखं हास्य उमटलं. डोळे चमकले, नाक वर झालं, खाली पडलेलं गालावरचं लोण्याचं ठिपकं चमकलं आणि त्या एका हसायाने संपूर्ण गोकुळ वितळलं. यशोदा आईच्या रागाचा थेंबही उरला नाही.
गावकरीही जवळ येऊन म्हणू लागले, जा हो, एवढ्या गोड मुलाला कोण रागावणार? अरे, हे हसू बघा, देवच आला का काय? कृष्णा हळूच यशोदेच्या मांडीवर चढला आणि गाल तिच्या गालाला लावून म्हणाला, आई, तुझ्या हातचं लोणीच तर आवडतं मला. यशोदेचं हृदय भरून आलं. राग कुठेच उरला नाही. फक्त प्रेमाचं समुद्र त्याच्या निरागस हास्यात वाहू लागलं. आणि त्या दिवशी सर्वांना कळलं, कृष्णाचं लोणी चोरणं हा दंगा नव्हता, तो तर प्रेम मिळवण्याचा, मन जिंकण्याचा आणि गोकुळाला हसू देण्याचा एक पवित्र खेळ होता. गोकुळ त्या हसण्याने बदललं. राग वितळला, तक्रारी विरल्या आणि घराघरांतून कृष्णाच्या कर्तृत्वांच्या कथा घुमू लागल्या. यशोदेच्या मांडीवर लोण्याने माखलेला कान्हा बसलेला दृश्य हे त्या गावाचं अभिमानाचं क्षण बनलं. लोणी हे फक्त अन्न नव्हतं, ते प्रेमाचं, निरागसतेचं आणि कृष्णाच्या मोहक बाललीलेचं प्रतीक बनलं.